चिंतनाचं अलौकिक सामर्थ्य सांगताय. जगद्गुरु तुकोबारायांनी या भूतलावर जी महत्वाची क्रांती केली की याच देहाने ते वैकुंठ धामाला गेलेले आहेत. कलीच्या काला माझी अद्भुत वर्तविले. म्हणून आपले पायाभूत ज्ञानोबाराय आणि कलशस्थानी असणारे तुकोबाराय, तशी सर्व संत क्रांतिकारीच आहेत, पण त्यात आपण हे दोन जर घेतले, पायाभूत ज्ञानोबाराय आणि कलशस्थानी तुकोबाराय. ज्ञानोबारायांनी या भूतलावर हे शरीर इथेच ठेवलं चिरंतन, इथेच समाधी वैसला निर्वाण कथा कीर्तन करीते. आणि तुकोबारायांनी याच देहाने वैकुंठ धामाला गमन केलं. कलीच्या काला माझे अद्भुत वर्तविले. आजपर्यंत अनेक कवीश्वर झालेले आहेत, पण कोणी अशी क्रांती केलेली आहे का? मागे कवीश्वर झाले थोर थोर, नेले कलेवर कोणे सांगा. ही तुकोबारायांची मोठी क्रांती. त्या क्रांतीला 375 वर्ष पूर्ण झालेली आहेत. म्हणून त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव हा कार्यक्रम महाराष्ट्रभर सर्वत्र नाही, भारतभर सर्वत्र तो विशेषत्वाने झाला. आपणही मोठ्या उत्साहाने हा संपन्न करत आहात. त्याबरोबरच या उत्सवात आणखी एक गुप्त सुप्त हेतू आपला असा की आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य म्हणून 75 वर्ष झालेली आहेत, म्हणून स्वातंत्र्याचाही अमृत महोत्सव संपन्न झाला. परंतु बऱ्याच दृष्टीने अजून पारतंत्र्यात आहोत, ही एक खंतच आहे. आणि ते पारतंत्र्य म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळूनही आपली स्थानं आपल्या ताब्यात येत नाहीत, हे मोठं पारतंत्र्य हे दुर्दैवाचं आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर खरं स्वातंत्र्य ते आहे, या प्रकृतीच्या पारतंत्र्यातून आपण सुटलो पाहिजे आणि खऱ्या मूळ स्वातंत्र्याला आपण प्राप्त झालो पाहिजे. याकरता आपल्या धर्मस्थानांना जी अडचण आहे ती अडचण दूर व्हायला पाहिजे. आणि सर्वतः आपण जो मुख्य उद्देश हा त्यातील अंतरंग हेतू हा की चलो मलंग मच्छिंद्रनाथाच्या या समाधीस्थानाचं एक आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त करून घ्यायचं आहे. सर्व बाजूने ते आपलंच आहे, पण आपलंच आपल्याला मिळत नाही, हे स्वातंत्र्यातलं पारतंत्र्य आहे.
म्हणून हे स्वातंत्र्य, आपलं स्वातंत्र्य आपल्याला मिळण्यासाठी हा जो लढा आपला चालू आहे, त्या लढ्याला आपण सर्वजण कटिबद्ध आहात. बऱ्याच दिवसापासून हा चालू आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब, त्याचप्रमाणे आमचे दिनेशजी देशमुख साहेब आणि अनेक आपण सर्वजण या लढ्यामध्ये सहभागी असून हा लढा देत आहोत. तर या लढ्याला निश्चित जय प्राप्त होणं गरजेचं आहे. हे स्वातंत्र्य आपल्याला प्राप्त होणं गरजेचं आहे. म्हणून त्या दृष्टीने आपण वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन केलेलं आहे, पण त्यात आपण हे नाम सप्ताहाची भूमिका पुन्हा घेतली आणि नाम सप्ताहाद्वारा आपण हे कार्य करण्याची इच्छा करत आहोत. अलीकडचे बुद्धिजीवी वेगळे लोक काही याबाबत वेगळं समालोचन करत असते की जर मलंगगडाला, मच्छिंद्रनाथांच्या या स्थानाला जर स्वातंत्र्य आपल्याला मिळवायचं आहे तर याच्याकरता टाळ वाजून आणि विठ्ठल विठ्ठल म्हणून काय उपयोग, असे म्हणणारे काही लोक आहेत. परंतु त्या म्हणणाऱ्यांना मला उत्तर ह्या अभंगातून द्यायचं म्हणून मी हा अभंग सेवेला घेतलेला आहे. आपल्याला सर्व काही बाबतीत जर जय प्राप्त करून घ्यायचं असेल, सर्व काही इच्छित साध्य करून घ्यायचं असेल तर त्या सर्वोत्तम उपाय म्हणजे नामचिंतन आहे. एक नामचिंतन तुमच्या सर्व अपेक्षा पूर्ण करू शकतं. म्हणून नामचिंतनाची विशेष शक्ती, अलौकिक शक्ती ही समजण्याकरता म्हणून मी हा अभंग आज आपल्या पुढे सेवेला घेतलेला आहे. जगद्गुरु तुकोबाराय मोठ्या आत्मविश्वासाने सांगतायत, काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठल. तुकोबारायांनी भूतलावर अवतार धारण केला तो जगाला सन्मार्गाला लावण्याकरता. जग आड रानातून धावतंय, आड राने भरले जग, तेव्हा आड रानातून धावणाऱ्या जीवांना सन्मार्ग दाखवण्याकरता आम्ही इथे आलो, अशी तुकोबारायांची स्पष्ट भाषा आहे. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणास. आपल्याला एक वाटत असेल की तुकोबाराय मार्ग दाखवण्याकरता इथे जर आले तर त्यांनी मार्ग तरी नेमका कोणता दाखवला, तर त्यांनी मार्ग दाखवला तो नामचिंतनाचा. बाबांनो, नामस्मरण करा, हीच वाट तुम्ही धरा, अन्य वाटांनी जाऊ नका. का जाऊ नये? तुकोबाराय म्हणतात अन्य वाटांना कलियुगात झालाय टीबी.
अवघ्या वाटा झाल्या छिन.